नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. महापालिका निवडणुकीनंतर महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्याला कारण आहे एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांनी केलेले वक्तव्य. ठाकरेंना त्यांच्या नगरसेवकांची भीती वाटत आहे. त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावेत असे एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आमदाराप्रमाणे महापालिकेचे नगरसेवक देखील फुटू शकतात का? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. तर दुसरीकडे महायुतीचा महापौर होईल तेव्हा अनेक लोक तुम्हाला not reachable दिसतील, ती कुठल्या पक्षाचे असतील ते आपल्याला कळेल असं उदय सामंत म्हणाले आहेत. अशा प्रकारची मोठी अपडेट आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.